मान्य आहे की आयुष्य जगणं खूप अवघड आहे, पण म्हणून तर जगायला मजा आहे ना. आणि सगळंच काही सोपं झालं तर आयुष्य या शब्दाला किंमत तरी काय उरणार. म्हणून थोडा धीर धरायला शिका आणि प्रयत्न सुरू ठेवा. जीवनामध्ये थोडासा प्रयत्न आणि थोडासा संयम असला की झालं, जमतंय आयुष्य, जमतंय आणि ते जमायला हवं. अहो ना जन्म आपल्या मर्जीनं झालाय ना मृत्यू आपल्या मर्जीनं होणार, मग आपलं जीवनच आपल्या मर्जीनं चालावं असा विचार तरी आपण का करावा. सूर्याच्या कक्षेबाहेर तर त्या पृथ्वीला सुद्धा जाता येत नाही. आणि सगळंच काही जीवनामध्ये असं आयतं मिळालं असतं ना तर आयुष्य या शब्दाला किंमतच उरली नसती. म्हणून ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं, जे काही आपल्याला मिळतं ते सगळं आपल्या चांगल्यासाठीच असतं, ते सगळं आपल्या भल्यासाठीच असतं. म्हणून जे मिळालं आहे ना त्याचा प्रामाणिकपणानं स्वीकार करा, अविरत कष्ट करत राहा, एक ना एक दिवस तुम्ही नक्की जिंकणार. हाच तुम्ही बघा, असा असा माणूस सुद्धा माणसाला परका झाल्यासारखा वाटतो. त्याला आपला आनंद कोणासोबत शेअर करावा असा वाटत नाही किंवा त्याला आपलं दुःख कोणालाच सांगावंसं वाटत नाही. का? कारण आनंदात वाटा मागणारे दुःखात आपल्यासोबत कधीच नसतात. मग तो कितीही जवळचा असला तरी पहा तुम्ही, कधीच कोणतंच फूल कधीच कोणत्याच फुलाशी कधी स्पर्धा करत नाही. कारण त्यांना पण माहिती असतं या देवाने, या निसर्गानं, या भगवंताने प्रत्येकाला वेगळं बनवलंय, प्रत्येकाला काहीतरी सुंदर दिलंय. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त महत्व आहे. मृत्यूपेक्षा श्वासाला जशी किंमत आहे ना तशी नात्यांमध्ये नात्यांपेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. अहो 1 कोटी रुपयाचा हिरा जर हरवला ना तर त्या 1 कोटीच्या रुपयाला हिऱ्याला शोधण्यासाठी अवघ्या 5 रुपयांची मेणबत्ती उपयोगाला येते. म्हणून कधी कोणाला कमी लेखू नका, कमी समजू नका, कारण वेळ आली ना की किंमत प्रत्येकाला आपोआप येत असते. फक्त वेळेची वाट बघावी लागते. Wait and watch, वाट पहा, वेळ नक्की बदलते. अहो चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून त्या चंदनाचा सुगंध कधीच कमी होत नसतो. तसं ज्याचं कर्म चांगलं आहे ना तो कधीच संपत नसतो. म्हणून कुणी कितीही आपलं वाईट करण्याचा प्रयत्न केला ना तरी घाबरू नका, कारण तुम्हाला सुद्धा माहिती आहे चुलीतून निघणाऱ्या धुरामध्ये किती सामर्थ्य आहे. जास्तीत जास्त एका भिंतीला काळं करू शकेल एवढं सामर्थ्य धुरामध्ये आहे, पण या आकाशाला काळं करू शकेल एवढं सामर्थ्य त्या धुरामध्ये नक्कीच नसतं. कधी कधी महाराज असं होतं, बऱ्याच गोष्टी एकाच वेळी आपल्याला तुटताना दिसतात. मग आपलं नातं असेल, आपण पाहिलेली स्वप्न असतील आणि आपण स्वतःही, आणि जेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्या हातून सगळं काही निष्ठच चाललं आहे, अशा वेळी आपण पूर्णपणे एकटे पडलेलो असतो. लोक म्हणतात वेळेला थोडीशी वेळ द्यायला शिका, टाइम हिल्स एव्हरीथिंग. वेळ सर्व जखमा भरून काढेल, कारण काही जवळच्या लोकांनी दिलेला घाव हा त्या वेळेला सुद्धा भरून काढता येऊ शकत नाही. हे 100% खरं आहे. वेळ त्या जखमांसोबत आपल्याला जगायला शिकवते. जीवनामध्ये एकाच वेळी तुटणाऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला स्ट्रॉंग बनवतात, मजबूत बनवतात. म्हणून काही झालं ना तरी कधी मनानं खचून जायचं नाही. मन चंचल आहे हो, मनाला कधी खचूनच द्यायचं नाही. कारण काय होतं मायबाप, जी माणसं अशी आतून तुटलेली असतात ना, ती माणसं मात्र एक वेगळी सुंदरता घेऊन जगत असतात. मग त्यांचे कुणी असो वा नसो, पण ते मात्र सर्वांचे असतात. ते लोकांसमोर किती हसत खेळत असले तरी चेहऱ्यावरच्या खोट्या स्माईल मागं ते त्यांचं कितीतरी असणारं अनंत असणारं दुःख ते लपवत असतात आणि ते फक्त त्यांनाच माहिती असतं आणि ते फक्त त्यांनाच समजतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
एक इंग्लिशमध्ये खूप सुंदर वाक्य आहे, if you may fall in love with the beauty of someone, but remember that finally you have to live with the character, not the beauty. दादांनो, एखाद्याच्या चेहऱ्याचं आकर्षण फक्त 30 सेकंदाचं असतं, परंतु त्या व्यक्तीसोबत तुम्ही पुढील 30 वर्षांचा संसार करू शकाल की नाही हे फक्त आणि फक्त त्या व्यक्तीचं चरित्र डिसाईड करतं. म्हणून चेहऱ्याच्या सुंदरतेपेक्षा चरित्र कसं हे अगोदर पहा आणि आपलं चरित्र कसं चांगलं बनेल यावर थोडंसं लक्ष द्या. तुमचे कपडे ब्रँडेड नसले तरी चालेल, परंतु तुमचे संस्कार हे मात्र ब्रँडेडच असले पाहिजे. अहो सुंदर दिसणं काही कोणालाही जमेल. आणि आजकालची सुंदरता म्हणजे काय? सुंदर चेहऱ्यावर मेकअप करणं, छान कपडे घालणं, नाही नाही नाही, ही खरी सुंदरतेची व्याख्या नाही. खरी सुंदरता तुमच्या वागणुकीवर, तुमच्या स्वभावावर, तुमच्या विचारांवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चारित्र्यावर डिपेंड करतं. म्हणून तुम्ही कसे दिसता यापेक्षा तुम्ही कसे आहात या गोष्टीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. बघा, त्या सिगरेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं, smoking is injuries to health. तसंच एक लव नावाचा शब्द आहे, if you this is also injuries to youth. आज ते प्रेमाच्या नावाखाली अनेक मुलामुलींना बिघडवण्याचं काम करतं. काही लोकांना माझं हे बोलणं वाईट वाटू शकेल, पण हे सत्य आहे. आणि खास करून 10वी 11वीच्या मुलामुलींना माझं सांगणं असेल, 10वी की मोहब्बत और 11वीं की मार्कशीट जिंदगी में कभी काम नहीं आती दोस्त. वैसे ही बचपन की एक भूल उम्र भर का सारा सत्यानाश करती है. तुमचे कपडे फाटले तर ते शिवता येतात, पण जर जोडीदार फाटक्या विचारांचा असेल ना तर आयुष्याच्या पार चिंध्या चिंध्या होऊन जातात हो. म्हणून आपल्या आयुष्याचा जोडीदार निवडताना चांगला जोडीदार आपल्यासाठी निवडा, कारण याच लोकांमुळे आपल्या जीवनामध्ये एक वेगळीच रंगत प्राप्त होत असते. आज महाराज अशी परिस्थिती झाली आहे की 20-20 25-25 वर्षांच्या पोरांच्या डेडबॉड्या घरी येतात आणि तेव्हा कळतं मग आयुष्य काय आहे. मला सांगा, कुठं प्रवासाला निघाला, कुठं घाट लागला, घाटावरती बोर्ड लावलेला आहे, पुढे धोकादायक वळण आहे, वाहने सावकाश चालवा. आणि त्याच्याच शेजारी दुसरा बोर्ड लावलाय, पलीकडे खोल दरी आहे, तिकडे जाण्यास सक्त मनाई आहे, तिकडे गेलात तर तुमच्या जीवाला धोका आहे. आणि हा बोर्ड तुम्ही वाचला, खरं सांगा जाईल गाडी पुढं तिकडे? नाही ना. जाईल ना तिकडे ती गाडी? दरीच्या अलीकडंच बोर्डाच्या 4 कोस लांब तुमची गाडी थांबेल. मग मला प्रामाणिकपणानं सांगा, प्रामाणिक प्रश्न आहे माझा, तुम्हाला सांगा मला, अहो त्या सिगरेटच्या पाकिटावर, गुटख्याच्या पुडीव, तंबाखूच्या पुडीव लिहिलेलं आहे स्पष्ट, याच्यापासून कॅन्सर होतो. ते वाचता येत नाही आपल्याला, दिसत नाही आपल्याला. अहो आई वडिलांनी लहानाचं आपल्याला मोठं केलंय. 25-25 आणि 30-30 हे का जाण्याचं वय आहे का? दादानो, नको ते व्यसन करणं बंद करा आणि नुसतं मोकार गावातनी फिरणं बंद करा. थोडीशी जबाबदारी घ्या. आपला बाप थकत चाललाय. आपण मोठेपणा कोणासाठी करणार आहे हो? कोणाला मिरवून दाखवायचंय? मिरवून दाखवायचंय ना, आपल्या बापाला मिरवून दाखवा. मग त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या बघा, वय निघत चाललंय त्यांचं, वाकलेले खांदे बघा. योग्य वेळेत कौतुक करणारा बाप जिवंत आहे तोपर्यंतच यशस्वी होऊन दाखवा. कौतुक कुणी करावं? जगाने कौतुक करून उपयोग नाही. आपल्या बापानं आपलं कौतुक करावं. आपल्या बापानं आपल्या खांद्यावर घेऊन नाचावं आपल्याला. आपल्या बापानं आपली गळाभेट घ्यावी आणि सांगावं, ए राजा, ए सोना, ए सोन्या वागा, अरे जिंकलास गड्या, बास. एवढंच आयुष्यात कमवायचं. का का? कारण त्यानं त्याचं अख्खं आयुष्य गाडून घेतलंय आपल्या सुखासाठी. त्यानं त्याचं अख्खं आयुष्य खर्च केलंय आपल्या सुखासाठी. या जगाच्या पाठीवर दोन ज्योतिषी खरेत ज्यांना वाटतं आपलं चांगलं व्हावं. एक म्हणजे आई नावाची आणि दुसरा म्हणजे बाप नावाचा. छत्रपती शिवाजी महाराज दोनच वाक्यात सांगते, जिजाऊ आऊसाहेबांच्या आयुष्याचं सार्थक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शहाजी महाराजांच्या स्वप्नांची स्वप्नपूर्ती म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आज प्रत्येक तरुणाला असं वाटतं की मी ना शिवरायांचा मावळा व्हावं. बरं मला खरं सांगा, शिवरायांचा मावळा होणं एवढं सोपं आहे का? नाही सोपं. बरं जरी मावळा झालं तरी कुठं लढायला जायचं नाही तलवार घेऊन, किंवा काही नव्यानं साम्राज्य उभारायचे असं बी काही नाही. तुम्हाला वाटतं ना मावळा व्हावं, तर एक काम करा, तुम्ही अगोदर तुमच्या आई वडिलांचे सर्वोत्तम पुत्र व्हा. हे मावळा झाल्यागतच आहे.
जे स्वप्न आपल्या आईनं बघितलं आपल्यासाठी, जे स्वप्न आपल्या बापानं बघितलं आपल्यासाठी, ते स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी रात्रीचा दिवस करा. आणि आपली आई आणि आपले वडील आहेत तोपर्यंतच आपली छाती आणि आपलं यश अभिमानाने त्यांना मिरवून दाखवा. हा खरा शिवरायांचा मावळा आहे, हा खरा मावळा आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला.